Kolkata येथील साऊथ कोलकाता लॉ कॉलेजमध्ये 25 जून 2025 रोजी एक धक्कादायक प्रकार घडला. या प्रकरणाने संपूर्ण पश्चिम बंगालसह देशभरात खळबळ उडवली. मुख्य आरोपी मनोजित मिश्रा आणि इतर दोन जणांवर गंभीर आरोप आहेत. हे प्रकरण केवळ गुन्हेगारीच नाही, तर राजकीय आणि सामाजिक चर्चेचा विषय बनला आहे. चला जाणून घेऊया या प्रकरणाची थोडक्यात माहिती. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. 25 जून 2025 रोजी कोलकाताच्या कसबा परिसरातील साऊथ कोलकाता लॉ कॉलेजमध्ये एका 24 वर्षीय विधी विद्यार्थिनीवर कथित सामूहिक बलात्कार झाला. पीडित मुलीने पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार तिला विद्यार्थी संघटनेच्या बैठकीच्या निमित्ताने कॉलेजमध्ये बोलावलं गेलं. संध्याकाळी 7:30 ते 8:30च्या दरम्यान तिला सुरक्षा रक्षकाच्या खोलीत नेऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आला. मुख्य आरोपी मनोजित मिश्रा हा कॉलेजचा माजी विद्यार्थी आणि तृणमूल काँग्रेसच्या विद्यार्थी शाखेचा दक्षिण कोलकाता जिल्ह्याचा संघटक सचिव. इतर दोन आरोपी झेब अहमद आणि प्रमित मुखोपाध्याय हे कॉलेजचे सध्याचे विद्यार्थी आहेत. मनोजित मिश्रा हा या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे. तो 2007मध्ये साऊथ कोलकाता लॉ कॉलेजमध्ये दाखल झाला, पण त्याने मध्येच शिक्षण सोडले. 2017मध्ये त्याने पुन्हा एकदा BA LLBचा अभ्यासक्रमाला प्रवेश घेतला आणि 2022मध्ये पदवी पूर्ण केली. कॉलेजमध्ये तो तृणमूल काँग्रेसच्या विद्यार्थी शाखेचा सक्रिय सदस्य आहे. 2021मध्ये त्याला गैरवर्तनामुळे विद्यार्थी संघटनेच्या नेतृत्वातून काढून टाकण्यात आलं होतं, पण नंतर तो कॉलेजमध्ये संविदा कर्मचारी म्हणून रुजू झाला. त्याच्यावर यापूर्वीही छेडछाडी, मारहाण आणि गुन्ह्याचा प्रयत्न यासारखे गंभीर आरोप होते. त्याच्या माजी सहाय्यकांनीही सांगितले की तो नेहमीच आक्षेपार्ह वर्तनासाठी ओळखला जायचा आणि काही प्रसंगामध्ये तो भूमिगत झाला होता. पीडित मुलीच्या तक्रारीनुसार ती कॉलेजमध्ये परीक्षेच्या औपचारिकतांसाठी आली होती. त्याने तिला विद्यार्थी संघटनेत महत्त्वाचं पद देण्याच्या बहाण्यानं बोलावलं होतं. मनोजित मिश्राने तिला एका खोलीत नेलं, जिथे तिने त्याच्या प्रेमाचा नकार दिला होता. तिने विनवणी केली, पण त्याने तिला हॉकी स्टिकने जबरदस्त मारहाण केली, जबरदस्तीने अत्याचार देखील केला आणि इतर दोन आरोपींनी पहारा दिला. पीडितेच्या वैद्यकीय तपासणीत तिच्या गळ्यावर आणि छातीवर गंभीर जखमा आहेत, खरचटण्याचे निशाण आणि शारीरिक अत्याचार झाल्याची पुष्टी देखील झाली आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत तिन्ही आरोपींना 26 जून 2025 रोजी अटक केलं. त्यांना 1 जुलै 2025 पर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे.
या प्रकरणाने पश्चिम बंगालमध्ये राजकीय वादळ निर्माण केलं. भारतीय जनता पक्षाने तृणमूल काँग्रेसला आरोपींना पाठीशी घालण्याचा आरोप केला आहे. बीजेपीच्या IT सेलमध्ये प्रमुख अमित मालविया यांनी मनोजित मिश्राचे TMC नेते अभिषेक बॅनर्जी आणि इतर वरिष्ठ नेत्यांसोबतचे फोटो शेअर करत TMCवर टीका केली. त्यांनी पश्चिम बंगालमधील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. राष्ट्रीय महिला आयोगाने या प्रकरणाची दखल घेत कोलकाता पोलिसांना 72 तासात अहवाल सादर करण्यास सांगितलं आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. कॉलेजच्या सुरक्षा रक्षकाची खोली आणि विद्यार्थी संघटनेचं कार्यालय सील करण्यात आलं आहे. आरोपींचे मोबाईल फोन तपासले जात आहेत आणि पॅरासोनिक तपासणी देखील केली जात आहे. पीडितेला वैद्यकीय आणि मानसिक आधार दिला जात आहे. हे प्रकरण कोलकातामधील आरजी कर रेप मर्डर प्रकरणानंतर घडलं असल्याने पुन्हा एकदा पश्चिम बंगालमधील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न चर्चेत आला आहे. सामाजिक कार्यकर्ता आणि विद्यार्थी यांनी कॉलेज प्रशासनावर आणि राज्य सरकारवर कारवाईची मागणी केली आहे. Kolkata Law College बलात्कार प्रकरण हे समाजातील महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एक गंभीर आव्हान आहे. या प्रकरणाने आपल्या कायदा, शिक्षण संस्था आणि राजकीय यंत्रणेच्या जबाबदारीवर विचार करण्यास भाग पाडला आहे. आपण सर्वांनी मिळून अशा घटनांना प्रतिबंध करण्यासाठी आणि पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायला हवेत.